शेतकरी महिला एकजुटीचा.
नदीने पाणी सोडा, आज बंद करा, पाणी कारण काय पाणी कॅनल नाही?
उत्तरनगर जिल्ह्याची जीवनदायिनी असणाऱ्या निळवंडे धरणस्थळावर अगस्ती साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमॅन सुनीताताई भांगरे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष अमित भांगरे यांच्यासह नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी धरणाच्या डाव्या कालव्याचे चाक बंद करण्याचा प्रयत्न केला. मात्र जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्याने तूर्तास हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. मात्र नुकसानग्रस्त शेतकरी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये मोठे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. निळवंडे धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याने सुनीताताई भांगरे आणि अमित भांगरे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. त्यावेळी शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधी आणि सरकार यांच्या विरोधात प्रचंड संताप व्यक्त केला. अनेक वेळा आंदोलने करून सुद्धा शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. मात्र प्रशासनाशी संबंधित अधिकारी आंदोलनस्थळी जाऊन आश्वासने देऊन येतात, मात्र प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होत नाही. अनेकदा आंदोलने करून सुद्धा न्याय न मिळाल्याने शेतकऱ्यांनी प्रचंड आक्रमक रूप यावेळी धारण केलं होतं. जलसंपदा विभागाचे अधिकारी प्रदीप हापसे यांनी शेतकऱ्यांची बाजू ऐकून घेत येत्या वीस तारखेपर्यंत पाणी बंद करण्याचे पुन्हा आश्वासन दिले. तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे लवकर करून आर्थिक भरपाई मिळवून देऊ असंही आश्वासन दिलं होतं. खरं तर अनेक ठिकाणी akole तालुक्यात कालव्यांची कामे अपूर्ण असताना पालकमंत्री विखे पाटील यांच्या हट्टापायी पाणी खाली नेलं जात आहे. मात्र शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. यावेळी विनोद हांडे, भाग्यश्री आवारी, नाजमीन शेख, जयश्री माने, सुजाता दातखिळे, शबाना शेख, सीमा तिटवे, अर्चना उघडे, सुरेखा सातपुते, अलका चौधरी, तुकाराम गोरडे, बबनराव तिकांडे, अमित नाईकवाडी, राहुल शेट्टे, भागवत शेट्टे, रवी मालुंजकर, डॉक्टर रामहरी चौधरी, सौरभ देशमुख, रामनाथ शिंदे, सुहास वाळुंज, संतोष तिकांडे, देवराम माने, सुधीर माने, राजेंद्र माने, उमेश डावरे, अनिल वाकचौरे, विलास शेवाळे, शुभम तिटमे, नवनाथ पांडे यांच्यासह असंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते. akole टाईम्ससाठी मयूर भालेराव, निळवंडे धरण.
गेली दोन वर्षापासून हे पाटाच्या पाण्यामुळे हा शेतकरी, माझ्या महिला किंवा शेतकरी असतील, हे पूर्ण त्रासलेले आहेत. कारण प्रत हे तिसरं आंदोलन आहे आमचं, पण फक्त हे काय करता, आश्वासनं देता, वेळ मारून देता. रोटेशन चालू करण्याच्या अगोदर त्या ठिकाणी सांगितलं होतं की अस्तरीकरण करायचं, कॉन्क्रिटीकरण करायचं, लोखंडी पूल करायचे, परंतु ते कुठलंही काम या ठिकाणी अद्याप झालेलं नाही. आज आज माझ्या मा माता भगिनी इथं तळतळून बसलेल्या आहेत.
शे शेत शेत असून त्यांना शेतामध्ये पीक घेता येत नाही. आज जवळजवळ हे शुभम असेल किंवा महिला असतील, ह्या महिलांनी काय केलं होतं म्हणजे शेतामध्ये झेंडू असेल, सोयाबीन असेल किंवा ऊस असेल असे पिकं केले होते, परंतु पाण्याअभावी हे पिकं सुद्धा घेता येत नाही. यांना बाहेरगावी कामाला जावं लागतंय. आज खरं तर या ठिकाणी माझ्या महिलांची, अमितदादाची, आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की आजच्या आज या ठिकाणी चाक बंद झालंच पाहिजे आणि आज आम्ही या ठिकाणी करणारच आहोत.
तुम्ही इथून मागे जे आंदोलन केले, प्रशासन तुम्हाला प्रत्येक वेळेस कुठेतरी आडवं घालतंय. मागच्या वेळेस पण आंदोलन केलं, पोलिसांनी तुम्हाला पूर्ण घेराव घातला होता. म्हणजे कुठेतरी सरकारचा जो कुठे हस्तक्षेप दिसतोय, म्हणजे काय सांगता?
हो, नक्कीच. मागच्या वेळेस काय केलं त्यांनी आश्वासन दिलं की पुढचं रोटेशन सुरू व्हायच्या अगोदर आम्ही पाणी सोडणार नाही, अस्तरीकरण करणार, कॉन्क्रिटीकरण करणार आणि पूल करणार, पण ते कुठलंच झालं नाही. फक्त ते आश्वासन देता वेळ मारून नेण्याचं त्या ठिकाणी म्हणजे प्रशासनाचं काम आहे.
इतक्या वेळा कॅनलला पाणी सोडलं, शेतकऱ्यांचे एवढे नुकसान झाले, शेतकऱ्यांना एकही रुपये अजून भेटलेला नाही. सरकारचं नेमकं काय सांगता?
नाही नाही भेटलेलं. आता गेली मागच्या वर्षाचा आणि दोन वर्षापासून या ठिकाणी शेतकऱ्यांचे पंचनामे झाले, परंतु अद्याप एक रुपया या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळालेला नाहीये. नाही, कुठल्याच शेतकऱ्याला नाही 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 भेटलेला. या सरकारचं चाललंय काही ते काही कळत नाही, नुसतं भूलतापा देता बस.
तुम्ही आता चाक बंद करणार?
हो, आता चाक बंद करणार या ठिकाणी आम्ही सर्व महिला.
आज खरं तर आम्ही सर्वजण कॅनलचं चाकबंद आंदोलनासाठी इथं आलेलो आहे. खरं तर मागच्या पंधरा दिवसापासून आवर्तन सुरू झालंय. आम्ही सर्वांनी मागणी केली होती का तुम्ही पहिलं पाणी बंद करा, कागद व्यवस्थित तुम्ही टाकून पाणी खाली न्या, परंतु अजूनही प्रशासन जागं झाले नाही. आम्हाला जे काय उत्तरं मिळतात ते उडवा उडवीचे उत्तर मिळतात. आज अनेकांनी, अनेक शेतकऱ्यांनी या तालुक्यातील आमदारांनाही देखील संपर्क करायचा प्रयत्न केला, परंतु आमदारांनी देखील अंग काढायचं काम केलंय. अनेक शेतकऱ्यांची मागणी होती का दादा काहीतरी करा, आमचे पिकं खराब झालेत, घरामध्ये पाणी तुंबू राहिले. आज आम्ही ज्यावेळेस प्रशासनाला विचारतोय का तुम्ही पाणी कधी बंद करणार, प्रशासन उत्तर देतंय का पंधरा दिवसानंतर पाणी बंद होणार आणि मग अस्तरीकरणाचं काम आम्ही चालू करणार. आज आम्ही खरं तर प्रशासनाला एक आवाज द्यायला इथं आलेलो, एक दिशा सांगायला आलेलो आहे का आता आम्ही तुमचं ऐकणार नाही, तुमच्या भूलथापाला आम्ही बळी पडणार नाही, आम्ही आज चाक बंद करणार आहे. आमची मागणी एवढीच आहे का जे काही दोन वर्षाचे पंचनामे झाले आहेत त्या पंचनामेचे पहिले आम्हाला भरपाई द्या आणि मग तुम्ही अस्तरीकरणाचं काम चालू करा आणि ह्या तालुक्यातून निळवंड्यातनं तुम्ही खाली पाणी घेऊन जा. आज आपण बघतोय का खालच्या शेतकऱ्यांची देखील पाण्यासाठी मागणी नाहीये, परंतु कुठंतरी निवडणुका तोंडावर येत आहेत, त्या अनुषंगाने जर आज इथून पाणी घेऊन जायचं कोणी जरी काम करत असेल तर आमचा त्या गोष्टीला विरोध आहे. आज खरं तर अकोला तालुक्याला वाली कोणी राहिला नाही, त्यामुळं आज आमच्या माय भगिनींना आज हे जे काय आंदोलन आहे आमच्या माता भगिनींनी पुकारलेलं आहे, कारण की ते त्रस्त झालेले आहेत, त्यांची शेती उद्ध्वस्त झालेली आहे. वीस वीस गुंठे एक एक एकराची शेती आज त्यांच्याकडे शिल्लक राहिलेली आहे, जमिनी त्यांच्या धरणासाठी गेलेल्या आहेत.
तरी देखील जर प्रशासन आणि सरकार जर याच्यावर लक्ष देणार नसेल तर आमच्याकडे एकमेव पर्याय असतो, तो म्हणजे एक तर आत्मदहन करा, कारण की आम्ही वावरामध्ये कष्ट करतो त्यांचं म्हणणं आहे आणि त्याच्यातनं जर काहीच मिळत नसेल, मागची जी नुकसान झालेलं आहे त्याची जर भरपाई मिळत नसेल तर हे शेती आणि आयुष्य तरी कशासाठी जगायचं असा प्रश्न आमच्या अकोला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पुढे निर्माण झालेला आहे. त्यामुळे आता थोड्याच वेळामध्ये आम्ही चाक बंद आंदोलन जे काय आहे आम्ही चाक बंद करणार आणि या कॅनलचं पाणी बंद करणार आहोत.
आता नक्कीच कॅनलचं काम झालंय, शेतकऱ्यांचं एवढं मोठं नुकसान झालंय, नक्कीच या कॅनलमध्ये कुठेतरी भ्रष्टाचार झालेला दिसतोय, एवढं मोठं नुकसान झालंय, म्हणजे कसं बघता?
भ्रष्टाचाराबाबतीत आम्हाला माहीत नाहीये. आज आम्हाला जे काय आहे त्याच्यावर आता सखोल चौकशी करतील ज्याला करायची त्याला, पण आत्ताची जी मागणी आहे का पाणी बंद झालं पाहिजे आणि अस्तरीकरण लवकरात लवकर सुरू झालं पाहिजे. जे काही रेड झोन असतील त्याला जे काही डिमार्केशन आमच्या प्रशासनाने केलं असेल त्याचं काम पहिलं चालू करा, कारण की वारंवार वारंवार जर फक्त आश्वासनं जर आम्हाला मिळणार असतील तर आम्ही आता वैतागलोय. अक्षरशः तुम्ही चेहरे बघा लोकांचे आता त्रस्त झालेत. किती वेळा आंदोलन करायचं, किती आंदोलन करायचे आणि किती वेळा तुमच्या फक्त भूल तापायला आम्ही बळी पडायचं, हा प्रश्न देखील आमच्या पुढे उपस्थित राहील.
तालुक्याचे प्रतिनिधी कुठेतरी आपल्या या कार्यक्रमात सहभाग घेत नाही, आंदोलन एवढं नुकसान झालंय, म्हणजे काय सांगा?
खरं तर त्यांनी या आंदोलनामध्ये सहभाग घ्यायला पाहिजे होता. अनेक शेतकऱ्यांनी सुलतानपूरच्याही देखील कळसच्या त्यांना संपर्कही केला होता, आमचे पिकं नुकसान झालेलं आहे, वावरांमध्ये पाणी तुंबलेले, परंतु त्यांचे उत्तर जे होते मला जे कळालं का ते माझ्या हातात नाहीये. आज जर तुम्ही तालुक्याचं लोकप्रतिनिधित्व करत असाल तर तुम्ही पालक आहात, इथं होणारे प्रत्येक गोष्टीला तुम्ही जबाबदार आहात आणि तुम्ही लोकांच्या मागं उभे राहिले पाहिजे. फक्त विकास कामं विकास कामं रस्ते सभा मंडपाकडे जाऊ नका. शेतकरी उद्ध्वस्त झालाय, आज काय तुम्ही विकास कामाची छाती बदडून घेऊ राहिलेत आम्हाला कळत नाही. आज जर विकास कामं येत आहे तेही धड क्वालिटीचे होत नाही, पाणी इथून खाली घेऊन जात आहे, तुम्हाला कल्पना देत नसेल मग तुम्ही कशाचं प्रतिनिधित्व करताय आम्हाला कळत नाही. हा प्रश्न आता तुम्ही त्यांना विचारला तर बरं होईल का तुमची भूमिका काय आहे, आम्हाला या शेतकऱ्यांना जाणून घ्यायचंय का या तालुक्यातील आमदारांची भूमिका काय आहे. आज जर तालुक्याचे लोक शेतकरी जर अडचणीत असतील आणि आमदार जर इथं येत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये ही जनता, हे शेतकरी त्यांना दोन महिन्यामध्ये जी काही विधानसभा येईल त्याच्यामध्ये त्यांचा कल दाखवून देईल.
भाऊंच्या आणि ताईंच्या दो तीन प्रामुख्याने ज्या मागण्या होत्या, एक तर पहिलं असं होतं की मागचे जे पंचनामे झालेले, मागच्या दोन रोटेशनचे पंचनामे, तर त्याच्यामध्ये जे काय पीक नुकसान भरपाई आहे त्याचं लेखी आश्वासन पाहिजे होतं आणि ती तारीख पाहिजे होती त्यांना का कधीपर्यंत देता येईल. तर आताच आमचं वरिष्ठांसोबत बोलणं झालं, एकतीस ऑक्टोबर पर्यंत आपलं जे मागचे जे आपण पंचनामे केलेले आहे त्याचे आपल्याला शेतकऱ्यांना पेमेंट करणार आहोत. त्यानंतर आता ह्या वर्षी जे काय आपलं या ठिकाणी पाणी गेलेलं आहे तर त्या पाण्याचे पंचनामे अजून सुरू झालेले नव्हते, तर त्यावेळेस पंचनामे कधी सुरू होणार हा एक विषय होता. तर पंचनामे आता आपण तात्काळ सुरू करत आहोत महसूल सोबत. याबाबत प्रांत साहेबांसोबत पण बोलणं झालेलं आहे ते आणि आम्ही एकत्रित पंचनामे तात्काळ सुरू करणार आहोत. हा एक विषय होता. त्यानंतर दुसरा विषय आहे की अस्तरीकरणासंदर्भात अस्तरीकरणाचं जे काम आहे ते आपले जे काय क्रिटिकल किंवा रेड झोन आहे, म्हणजे आपले इथले पहिले तीन गाव असेल किंवा उद्या कालचे सुलतानपूर आणि हे असेल, कळस असेल, तर त्या भागातलं काम प्रायोरिटीमध्ये करायचं, त्यानंतरच पाणी सोडण्याचा हा जो विषय होता. तर ते काम आम्ही पहिल्यांदा आता पाणी बंद झाल्यानंतर पहिल्यांदा त्या पोर्शन मध्ये हाती घेतोय आणि ते काम पूर्ण करूनच पुढचं पाण्याचं नियोजन करणार.
आवर्तन किती कमी झालं, किती दिवस पाणी चालणार?
हा, आणि तिसरा जो विषय होता आपला आवर्तनाचा, आपण पाच दिवसांनी पाच दिवसाचा नंतर आपण कालावधी कमी करतोय. जे आपण जे तर ती जी कालावधी होता तो आपण जो ठरवला होता त्या कालावधीच्या अनुसार आपण पाच दिवस आता आजच्या आंदोलनाच्या अनुषंगाने पाच दिवस कमी करून त्यानुसार आवर्तन आपण कमी करतोय.
नाही नाही आता पंधरा दिवस होते ते पाच दिवस कमी केले.
हा, पीक नुकसान भरपाई झालं ना आता.
नाही नाही, आवर्तन किती तारखेला बंद होणार ते एकदाच सांगा.
तारीख सांगा, तारीख सांगा, आवर्तन बंद करायचं.
हा, आता हा आता दहा तारीख आहे ना, आपण जवळपास एक वीस ते बावीस तारखेच्या दरम्यान आपण पाणी बंद करतोय.
पंधरा दिवस होत नाही.
नाही, जवळपास नाही, जवळपास नाही साहेब.
तुम्ही तुम्ही पंधरा दिवस चालणार असं म्हटलं होतं ना, आता पाच दिवस कमी केले, अजून दहा दिवस आवर्तन चालू ठेवा.
हा, म्हणजे ठीक आहे, वीस तारखेपर्यंत आपण हे करून घेऊ.
वीस तारखेपर्यंत.
ओके.
वीस तारखेलाच बंद झालं पाहिजे.
आणि अजून एक त्यांचा ताईंचा एक लोखंडी पुलांचा विषय होता.
पादचारी पादचारी पूल पाहिजे जागी जागी.
हा, हा, ते बऱ्याच हो लोक त्या संदर्भात आपली
पूल पाहिजे आम्हाला पूल. आता हे तिसरं रोटेशन बरोबर, चौथं रोटेशन सुरू व्हायच्या अगोदर आज हा अस्तरीकरण, कॉन्क्रीटीकरण, लोखंडी पूल आणि शेतकऱ्याची त्यांनी जर चर काढले, ते चर जर काढले तर तर अंडरग्राऊंड गेले पाहिजे. कोणाच्याही जमिनीतून चर काढून देणार नाही.
लोखंडी पुलाचं आपलं आता जे काय म्हणजे आपलं डावा कालावर आणि उजवा कालावर मिळून जवळपास सत्तर ते ऐंशी लोखंडी पुल आहे. ते पुलांची आता निवेदी निविदा कारवाईमध्ये आहे. ती निविदा आपली बिफोर आजच्या सायंकाळी निविदा निघून जाईल आणि त्यानंतर त्याचं काम सुरू होईल.
दहा दिवसांपासून तालुक्यातील शेतकरी प्रचंड त्रस्त झाले होते. अनेकांचे फोन मला आले होते, सुनीता ताईंना आले होते. मी देखील सुलतानपूरला पाहणी केली होती. त्यानंतर ताईंनी सगळ्या कॅनलची पाहणी केली आणि ताईंच्या मार्गदर्शनाखाली आज आपण इथं चाकबंद आंदोलन करण्यासाठी आलो होतो. आपण प्रशासनाला निवेदन तसं तीन दिवसापूर्वी दिलं होतं. आज ज्या काय आपल्या मागण्या होत्या, प्रशासनाने आपल्याला विनंती केली आहे का तुम्ही फक्त काही काळ आम्हाला द्या, आम्ही सगळ्या गोष्टींवर तोडगा काढतो. आपल्या प्रामुख्याने जी पहिली मागणी होती का आजच्या आज हा चाक बंद झालं पाहिजे होतं, आवर्तन बंद झालं पाहिजे होतं, परंतु प्रशासनाने आता त्याची कालावधी कमी केली आहे. जे पंधरा दिवस अजून आवर्तन सुरू राहणार होतं ते आता आवर्तन पाच दिवसांनी कमी केलंय. वीस तारखेला हे आवर्तन बंद होईल. दुसरी जी आपली मागणी होती का मागच्या दोन वर्षांपासून आपले फक्त पंचनामे झाले होते, आपल्याला नुकसान भरपाई मिळाली नव्हती. मी त्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो, ताई बोलल्यात, त्यांनी आपल्याला शब्द दिलाय का पुढच्या आठवड्यामध्ये जी काही मीटिंग त्यांची व्हायची ती मीटिंग होईल. चालू वर्षाची जी काही नुकसान भरपाई झाली आहे आणि मागच्या वर्षाची नुकसान भरपाई, हे सगळे पैसे आपल्याला एकतीस ऑक्टोबर पर्यंत आपल्या हातामध्ये येतील हा शब्द प्रशासनाने दिलाय. आणि सर्वात महत्वाची जी मागणी होती का आवर्तन हे दरवेळेस आपल्याला आश्वासनं देता आणि आवर्तन खाली घेऊन जाता. आता हापसे असतील, त्यांचे वरिष्ठ शेटे असतील, यांनी आपल्याला सांगितलेलं आहे का इथून पुढे आवर्तन बंद झाल्यानंतर लाइनिंगचं काम ते सुरू करतील. जे काही रेड झोन आहेत, प्रामुख्याने जिथं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पाझरतंय, गळती होतीये, त्या रेड झोन मध्ये पहिलं अस्तरीकरण होईल. जो काही मागणी आपली दुसरी होती का लोखंडी पूल झाले पाहिजे, ते देखील पूर्ण होतील आणि मगच हे काम पूर्ण झाल्यानंतरच याच्या पुढचं आवर्तन ते खाली घेऊन जातील असं आश्वासन आपल्याला प्रशासनाने दिलेलं आहे. लेखी पत्र थोड्या वेळामध्ये आपल्या हातामध्ये येईल. त्यामुळं आज आपण जरी समाधानी नसो, आपल्याला आज आवर्तन बंद होणं अपेक्षित होतं, परंतु देखील आता प्रशासनाने प्रचंड विनंती केली. त्यांनी सांगितलं की आम्ही सगळ्या गोष्टी मार्गी लावतो, आपण आता इतक्या दिवस वाट पाहिलेली आहे, आपण एक शेवटची संधी सगळ्यांनी ठरवलं का एक शेवटची संधी यांना द्यायची, अन्यथा यांचं कार्यालय आपण सगळेजण गेलं आणि जायचं आणि घेराव घालून कार्यालय फोडल्याशिवाय इथून पुढे आम्ही शांत बसणार नाही, हेही देखील प्रशासनाने याची दखल घ्यायची.
खरं तर आज या ठिकाणी आम्ही चाक बंद करण्यासाठी माझ्या महिला, माझे शेतकरी बांधव, युवक, अमित दादा असेल, सर्व या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर आज या ठिकाणी माने साहेब आहेत, आपसे साहेब आहेत. गेली दोन वर्षापासून हा शेतकऱ्यांना हा पाण्याचा खूप त्रास आहे. शेतकऱ्यांच्या पूर्ण घरामध्ये पाणी आहे, शेतामध्ये पाणी आहे, प्रचंड नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांना झालेलं आहे. खरं तर हे तिसरं आमचं आंदोलन आहे. यापूर्वी या ठिकाणी कुलूप तोडलं होतं, त्यानंतर दादा असेल, मी असेल, सर्व महिला असतील, दुसरं खानापूरला या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि तिसरं आंदोलन आज या ठिकाणी परत करत आहोत. आम्हाला ही वेळ काय येते, वारंवार या ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांना, महिलांना आंदोलन करण्याची वेळ काय येऊ राहिली आहे. खरं तर या ठिकाणी मला कळत नाही, पाणी पाटाला सोडलंय की घरात सोडलेलं आहे. आज घरामध्ये अक्षरशः पाणी गेलेलं आहे. आज माने साहेबांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं की तुमचं वीस तारखेला या ठिकाणी पाणी बंद होणार आहे आणि एकतीस ऑक्टोबर पर्यंत जे नुकसान भरपाईचे जे काय पंचनामे झाले होते दोन वर्षापूर्वीचे, तो मोबदला आणि चालू वर्षाचा तो मोबदला या ठिकाणी शेतकऱ्यांना बांधावर जाऊन दिला जाईल. खरं तर आम्ही या ठिकाणी आम्ही सर्व महिला, युवक बांधव या ठिकाणी समाधानी राहू नाहीयेत. या ठिकाणी लेखी जरी दिला असलं तरी आज ज्यावेळेस चौथं आवर्तन त्या ठिकाणी सुटलं जाईल त्यावेळेस माझी पालकमंत्री महोदयांना किंवा ह्या डिपार्टमेंटच्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे सर्वांच्या वतीने की आपल्या या पुलाचं आवर्तन ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस अस्तरीकरण, कॉन्क्रिटीकरण आणि लोखंडी पूल जी काही कामे असतील ती त्या ठिकाणी त्वरित झाली पाहिजे. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.